चैत्र गुढीपाडवा आणि मराठी नववर्ष प्रारंभ दिनानिमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि गाभाऱ्यात विविध फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती.
यामुळं श्रींचा गाभारा मनमोहक दिसत होता. सजावटीसाठी शेवंती दोनशे किलो, अष्टर ऐंशी किलो, गोंडा एकशे पन्नास किलो, गुलाब शंभर गड्ड्या, जिप्सी दहा गड्ड्या या फुलांचा वापर करण्यात आल्याची माहिती व्यवस्थापक मनोज श्रोत्री यांनी दिली. ही सजावट रांजणगाव महागणपतीचे विठ्ठल भक्त नानासाहेब दिनकरराव पाचुंदर पाटील यांनी सेवाभावी तत्वावर मोफत केली असून सजावटीचं काम पुण्यातील श्री फ्लॉवर्स यांनी केलं. यासाठी सुमारे बारा कामगारांनी परिश्रम घेतले. हिंदू नववर्षानिमित्त भाविकांची दर्शन रांगेत आणि मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. मंदिर समितीमार्फत पुरेशा प्रमाणात सोयीसुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. भाविकांची गर्दी विचारात घेऊन भाविकांचं जलद आणि सुलभ दर्शन होण्याच्या दृष्टीनं ऑनलाईन दर्शन पास बुकिंग व्यवस्था बंद ठेवण्यात आली होती. तसंच व्ही आय पी दर्शनावर निर्बंध घालण्यात आले होते. पूजेची संख्या कमी करणं आणि इतर अनुषंगिक उपाययोजना करण्यात आल्या होत्या.